G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व माजी मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे या मागणीसाठी आज संतप्त जामखेडकरांनी कडकडीत बंद पाळला. शिवप्रेमींनी सकाळी खर्डा चौकामधून निषेधार्थ घोषणाबाजी करत भव्य मोर्चा देखील काढला. यावेळी आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असे बॅनर देखील झळकवण्यात आले. यावेळी प्रतिकात्मक पुतळे जाळून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली त्यांचे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच जामखेडमध्ये संतापाची लाट उसळली आणि आज जामखेड शहर व तालुक्यामध्ये उत्स्फूर्तपणे बंद करण्यात आला. शहरातील खर्डा चौकातून तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पांडुरंग भोसले, सूर्यकांत मोरे, कृष्णा सातपुते, मंगेश आजबे, प्रदीप टाफरे, डॉक्टर भगवान मुरुमकर, दत्तात्रय वारे, राजेंद्र गोरे, शरद कारले, विकास राळेभात, ॲडव्होकेट प्रमोद राऊत, अवधूत पवार, दादासाहेब सरनोबत, संजय काशीद, प्रवण राळेभात, प्रशांत राळेभात, राहुल उगले, कुंडल राळेभात, गणेश काळे, गोरख घनवट, doctor Kailas Hazare, doctor Prashant Gaikwad, doctor Bharat Devkar, doctor Avinash Pawar, Bapusaheb Karle, Balasaheb Khaire, Nayyum Subedar, Ashok Potphode, Vinayak Dhale, advocate Harshal Doke, advocate Rishikesh Duche, Pravin Bolbhat, Bandu Mule, Tatyasaheb Bandal, Narendra Jadhav, Pravin Ugale, Mahadev Duche, Kakasaheb Kolhe, Annasaheb Kashid, Annasaheb Dhawale, Ganesh Hagwane, Sachin Kashid, Balasaheb यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी या घटनेचा सर्वांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेधही केला. यावेळी बोलताना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुकाध्यक्ष पांडुरंग भोसले काय म्हणाले आपण पाहूया.
न्याय मागण्यासाठी लढतोय. खऱ्या अर्थाने जर आज आपण महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, खऱ्या अर्थाने तर परिस्थिती बिकट झालेली, कायदा सुव्यवस्थेचा धाक कुणालाही राहिला नाही.
ज्यावेळेस आपण हे सगळं प्रकरण बघितल्यानंतर बरेचसे जामखेड तालुक्यातून मसाजोगला गेले होते, मी सुद्धा गेलो होतो. त्यावेळेस ती घटना ऐकल्यानंतर ज्या सरपंचाला मारलं ती काय असं कुठल्या जंगलात नेऊन मारलं नाही किंवा कुठल्या आउटसाईडला नेलं नाही, त्या टोल नाक्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणारं एक खेडेगाव आहे, त्या खेडेगावाच्या पलीकडे नेऊन त्या सरपंचाला हलहल करून मारलं. आता बरेच जण म्हणले आपण मुतारीत फोटो लावू, लहान पोरग त्याच्या तोंडा मुतार लावू, त्याला सुद्धा लाज वाटेल. पण इतकं भयान पद्धतीत मारलं असताना सरपंच सांगत होते की मला माझ्या मुला लेकरासाठी जिवंत राहून द्या, हात तोडा पाय तोडा पण मला जिवंत राहून द्या. एवढं बोलून सुद्धा ते नराधामांनी त्यांना बेदम मारले. खरं तर गुन्हेगाराला जात नसतील, पण गुन्हेगाराचं समर्थन करणारे कुठल्या लायकीचे असतील ह्याचं आपण बघितलं पाहिजे. ना त्यांना शिवाजी महाराजांची शिकवण, ना शंभूराजांची शिकवण, ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण, कशाची शिकवण नसलेला हा गुन्हेगारी वृत्तीचा समाज आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे. आपण जर बघितलं तीन महिन्यापूर्वी आपण इथे निवेदन दिल्यानंतर वाल्मिक कराडच्या चौकामध्ये असणारा फ्लेक्स काढा म्हणून आपण बोललो होतो, तो काढायला सुद्धा वेळ लागला का? की दुर्दैव महाराष्ट्रात की ज्यांनी गुन्हा करायचा आणि त्यांचे फ्लेक्स लावले जातात आणि तरुण पोरांनी त्यांच्या आहारी जायचे, ह्यासारखं दुर्दैव नाही. मला ह्याच्यातून एवढंच सांगायचं आहे की जे जे आरोपी त्यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. आणि मेन मुख्य सूत्रधार धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. सी डी आर काढल्यानंतर सगळ्याच घटना समोर येतात. जसं मग बोलता बोलता सांगितलं की तिथल्या पाटील साहेबांनी आरोपींना मदत केली, खरंच केली मदत. ज्यावेळेस त्यांचे भाऊ घटना सांगत होते त्यावेळेस पोलीस स्टेशनला तीन चार तास बसले तरी सुद्धा गुन्हा दाखल होत नव्हता, फक्त एन सी दाखल होती. त्याच्या आदल्या दिवशी ज्या दलित समाजाच्या कर्मचाऱ्याला हाणलं आणि त्याची अट्रॉसिटी दाखल करण्यासाठी गेल्यानंतर ते सुद्धा अट्रॉसिटी दाखल करून घेतली नाही. म्हणजे एवढं वर्चस्व त्या बीड जिल्ह्यामध्ये ह्या गुन्हेगारी लोकांचे, ते आता मुळासकट निघाले. काळ कुणालाच माफ करत नाही, कुणाला भिवू नका पण काळाला भ्या, काळ कुणालाच माफ करणार नाही. दिवस भरलेले आहेत, शंभर टक्के न्याय मिळेल, पण न्याय मिळण्यासाठी लढावं लागतं. काल त्यांनी सांगताना सांगितलं की जी ज्ञानेश्वरीताई मुंडे त्यांच्या पतीला सुद्धा भर चौकात मारलं, जवळजवळ सतरा अठरा महिने झाले ते मारलेले आरोपी अजून सापडले नाहीत. ही महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था आहे, ह्याच्यावर चिंतन करण्याची गरज आहे. मी सर्व शिवप्रेमीच्या वतीने, जामखेड तालुक्याच्या वतीने सरपंच संतोष भैया देशमुखांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि जो
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.